मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shiv Sena महिला आघाडी व शिव अंगणवाडी जिल्हा प्रमुख सौ कावेरी आत्रे यांच्या पुढाकाराने सातपूर अंबड लिंक रोड लगतच्या केवल पार्क तुळजाभवानी मंदिर येथे महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या निमित्ताने महिलांसाठी संगीत खुर्ची, विविध ॲक्टिव्हिटीज, चेंडू खेळ आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
या पुढे. पक्की पपई. कच्ची पपई. पक्की पकाई.
कच्ची पपई. पक्की पपई.
कच्ची पपई. कच्ची पपई. पक्की पपई.
कच्ची पपई. पक्की पपई.
कच्ची पपई. पक्की पपई.
कच्ची पपई. पक्की पपई. कच्ची पपई. पक्की पपई.
सर्वप्रथम सर्व आयोजकांचं मी मनापासून आभार मानते. ही सुंदर आणि रेखीव पैठणी जी आजच्या या कार्यक्रमात मला मिळाली आहे. आजचा कार्यक्रम हा विशेषतः महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला कार्यक्रम आहे, त्यामुळे मला ही पैठणी मिळाली याचा मला अभिमान वाटतो आहे. सो मी या सर्व आयोजकांचं मनापासून आभार मानते.
पण जे काही स्वतःसाठी वेळ देतो आणि त्यावेळेस आपल्याला कळतं, अरे आपण खरंच आपल्याकडे लक्ष देत नाही. आपण स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आता ती काळाची गरज आहे. आपलं आरोग्य महिलांनी जपणं खूप गरजेचं आहे. तरी सर्व इथं उपस्थित ज्या महिला आल्या झाल्या त्यांनी मला या कार्यक्रमासाठी जे काही योगदान दिलं त्या सर्वांचे मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
उपस्थितांचे स्वागत शिव अंगणवाडी जिल्हा प्रमुख सौ कावेरी आत्रे यांनी केले. प्रमुख पाहुण्या म्हणून माजी नगरसेविका सौ सुवर्णा मटाले, समता परिषद महिला अध्यक्षा सौ आशा बंधुरे या उपस्थित होत्या. सुरुवातीला प्राथमिक स्वरूपामध्ये संक्रांती देवीची पूजा करण्यात आली. या निमित्ताने आयोजित विविध स्पर्धांमध्ये अश्विनी चौधरी, वैशाली घरटे, सरला ठोके, शुभदा बागुल, छाया तिवडे, प्रतिभा पाटील, आरती कांगुणे, चंद्रशिला गांगुडे, नंदा खुर्णे यांनी पारितोषिके मिळविले.
या प्रसंगी सुजाता खैरनार, संगीता पाटील, मंगला मोकळ प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे शिव अंगणवाडी उपजिल्हा प्रमुख आरती कांगुडे, नंदा खुर्णे, धनश्री जावरे, योगिता चौरे, राजश्री सानप, कमल जाधव, अश्विनी जगझाप, वैशाली मंडलिक, पूजा पाटकर, अश्विनी चौधरी, वैशाली घरटे, सुमन खुळे, सरला ठोके, शुभदा बागुल, छाया तिवडे, शोभा गायकवाड, प्रतिभा पाटील, चंद्रशिला गांगुर्डे, बोराडे, सावळेताई, मनीषा जाधव, ज्योती शिंदे, भाग्यश्री देशमुख, संध्या जोशी, ज्योती त्रिभुवन, सौ नलावडे व महिलांनी हळदी कुंकू कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले. सौ कावेरी आत्रे यांनी सर्वांचे आभार मानले. Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.